श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर एक गोष्ट शेअर करणार आहे आणि ती पण पाहून तुम्हाला पण खूप आनंद होणार आहे आणि ऐकल्यावर तर जास्त आनंद द्विगुणित होणार आहे. ते म्हणजे की माझ्या देवघरातलं जप unit हे खराब झालेलं होतं आणि असं म्हणतात ना की शरीरात आत्मा नसेल तर काय होईल, तशा प्रकारे देवघरात जर आमचं स्वामींचं जप unit नसेल तर ते खूप खूप वेगळं वाटत होतं. आमचं घरात मनच नव्हतं लागत आणि मी लगेच आमच्या सरांना नंदुरबार पाठवलं आणि केंद्रातनं, तिथल्या केंद्रातनं जप unit हे मागवून घेतलेलं आहे आणि तेच मी आता तुमच्यासमोर हे ओपन करणार आहे. तर बघा, हे श्री स्वामी समर्थ केंद्रात, आपल्या जवळपासच्या केंद्रातही मिळतं, पण आमच्या केंद्रात, नवापूरच्या केंद्रात हे संपलेलं होतं म्हणून मी हे नंदुरबारहून मागवलं. आणि जप unit हे घरात लावलंच गेलं पाहिजे, कारण की जप युनिटाचे असंख्य अगणित असे फायदे आहेत. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या देवघरात किंवा जिथे जागा असेल तिथे जप unit लावा, परंतु हे लावा, कारण की श्री स्वामी समर्थ हा जप जेव्हा सुरू असतो ना, घरात वेगळ्याच प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि निगेटिव्ह एनर्जीला थाराच नसतो असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत असतं आहे आणि मी ते तुमच्यासमोर मांडते आहे. आणि मला हे जप unit नसेल तर मला माझं घर खूप खूप अपूर्ण असं वाटतं. आणि जसं खराब झालं परंतु मी लगेच सरांना पाठवलं आणि मी हे लगेच मागवून घेतलं. आणि चला मी आता ते तुम्हाला दाखवते माझ्या देवघरात लावून. तर बघा, मी आता हे आमचं देवघर आहे आणि इथे जप unit लावते आहे, त्याचा आवाजही मी तुम्हाला ऐकवते. हे बघा, पिन लागत नव्हती, लागली. आणि आता हे मी तुम्हाला ऐकवते.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
त्याला हे एक बटन आहे जे तुम्ही चालू बंद करू शकतात आणि एक आवाजचा आहे, आवाज पण कमी जास्त हा करू शकतात. हे मी आता चालू केलं आणि हे बघा,
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
हा लास्ट आहे, सगळ्यात शेवटचा आवाज आहे, एकदम मोठा आहे आणि मग तुम्ही तो कमी जास्त तुमच्या हिशोबाने हा करू शकतात. पण हे जप unit नव्हतं तर मला माझं देवघर हे खूप म्हणजे मी एक्सप्लेनच नाही करू शकत, मला खूप खाली खाली असं वाटत होतं. आणि हे बघा, हे फाउंटेनचा आवाज येत होता मध्ये, म्हणून मी ही पिन काढून घेतली होती. आणि हे बघा, हे फाउंटेन आहे, हे पण मी मागवलं होतं देवघर सुंदर करण्यासाठी. तुम्हाला कसं वाटलं जप unit नक्की कमेंट करा.
स्वामी समर्थ.